नमस्कार, मी तुकाराम गिरी बोलतो. माझे मुंड्यामध्ये फर्टिलायझरची फर्म आहे आणि मी आता दत्ता गुरु, माझे गुरु, मंदिरातले, रोकड हनुमान मंदिरातले गुरु यांच्याकडे आलेलो आहे.
परभणी.
त्यांना 7-8 वर्षापासून डोळ्याचा प्रॉब्लेम आहे. तर त्यांना मी रिहान्स कंपनीचं अमृत ज्यूस दिलेला आहे. तर त्यांची प्रतिक्रिया घेतल्यापासून काय आहे ते तुम्ही समजून घ्या.
गुरु, तुमचं नाव?
हा, दत्ता श्रीराम राखे.
गाव?
रामपुरी, लिंबाजीबाजी रामपुरी, बीड जिल्हा.
परभणी. सपोज राहायला कुठं असता?
परभणी.
बरं, हे अमृत ज्यूस कधीपासून घेताय आपण?
आणि एक महिना झाला.
एक महिना झालं. एक बॉटल संपली का?
एक बाटल संपली.
अच्छा, ही दुसरी बॉटल आहे समजा.
दुसरी बाटल चालू.
तर काय रिझल्ट जाणवला तुम्हाला?
तर बरं वाटतं आणि डोळ्याची आग जी होती ती आग होत नाही आता. एकदम पांढरं शुभ्र दिसत होतं, ते थोडं काळं काळंसारखंच वाटायले. शांत झोप लागते, पोट साफ आहे एकदम. सगळं रिझल्ट चांगला आहे.
बरं, दुसरा काय काय अनुभव आला?
दुसरा अनुभव एवढाच आहे, बाकी नाही.
अच्छा, झोप लागायली व्यवस्थित?
हा, झोप व्यवस्थित आहे, डोळ्यात जळजळी थांबली.
अच्छा, काय वाटते, बॉटल घेणार की नाही घेणार परत?
घेणार, घेणार, 100%. सहा बाटली कंप्लीट घेणार.
अच्छा, डोस घेणार. काय आहे साहेब, त्यांचा रिझल्ट चांगला आहे का?
हो, छान आहे.
चांगला आहे ना? चला, बहुत बढिया. घ्या, सगळं व्यवस्थित घ्या, होऊन जाईल. Okay, thank you.
धन्यवाद.